देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. यापेक्षा उचल देवा मला आता, उचल देवा आता, अशी म्हणायची वेळ आज जनमानसामध्ये आलेली आहे. का तर नुसता दवाखाना दवाखाना दवाखाना, आजार होऊन मरण्यापेक्षा ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन त्याचे साईड इफेक्ट होऊन मरण्याची वेळ जास्त आलेली आहे. का तर आज आपण जे अन्न सेवन करतो याच्यामध्ये रासायनिक खते, पेस्टिसाईड, केमिकल, प्रदूषण या सगळ्या गोष्टी जर त्याच्यात असेल आणि जर नॅचरली गावरान आपल्या देशी आपल्या आहारामध्ये कुठलीही गोष्ट जर नसेल तर शरीराला पोषण होत नाही आणि असंख्य आजाराला आपण बळी पडतोय. मग उचल देवा असं म्हणायची वेळ आली आहे. दर महिन्याला हजारो लाखो रुपये खर्च करून लोक गोळ्या, औषधं, पेस्टिसाईड या सगळ्या गोष्टी घेतात, ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन आणि साईड इफेक्ट होऊन होऊन मरण्याची आज परिस्थिती उद्भवली आहे मित्रांनो. असं का? तर हीच गोष्ट आपण जाणून घेणार आहोत आणि याच्यावरती सोल्युशन काय, आणि हे सोल्युशन जर नाही तुम्ही घेतलं तर तुमचा काय तोटा होऊ शकतो, ह्याच गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करत चला. तर मित्रांनो, हे आहे स्पिरुलिना, याला म्हणतात जीवन संजीवनी स्पिरुलिना, म्हणजेच निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन. हे वचन मी तुम्हाला देतोय फक्त आणि फक्त महिन्याला पाचशे रुपये म्हणजेच एका दिवसाची रोजंदारी खर्च करून आपल्याला निरोगी जगण्याचं साधन अहिल्या ॲग्रोने उपलब्ध करून दिलेलं आहे. मग प्रॉब्लेम कुठलाही असू द्या किंवा येणारा प्रॉब्लेम जागेवरती थांबवण्याची ताकद याच्यामध्ये आहे. पण आपण आजारी पडलो तरच डॉक्टर शोधतो, गोळ्या शोधतो आणि जर एखादी व्याधी लागली तर कायम गोळ्या खाऊनच जगतो. मग हमारा ये प्रोडक्ट बहुत कम दाम में, यानी कि खरीदने की कीमत तो बहुत कम है, क्या खरीदने की कीमत तो बहुत कम है, लेकिन ना खरीदने की कीमत बहुत ज़्यादा हो सकती है भाई आपके लिए. ना खरीदने की कीमत बहुत ज़्यादा हो सकती है आपके लिए भाई. म्हणजे ह्या वाक्याचा अर्थ तुम्हाला कळाला असेल.
पाचशे रुपयात आपण निरोगी जगू शकतो, पण ते पाचशे रुपये जर आपण वाचवले तर ते पाचशे रुपये वाचवण्याच्या नादात खूप मोठी किंमत आपल्याला डॉक्टरच्या स्वरूपात, गोळ्या औषधाच्या स्वरूपात आपल्याला मोजावी लागणार आहे. आणि हे न चुकणारी गोष्ट आहे. असं कोणी व्यक्ती आहे का मला सांगू शकतो का का मला कुठलाही आजार होणार नाही आणि मी एकदम तंदुरुस्त निरोगी शंभर टक्के जगणार? शक्यच नाही मित्रांनो. कारण तुमच्या जेवणामध्ये, तुमच्या आहारामध्ये रासायनिक खतं, पेस्टिसाईड, केमिकल, प्रदूषण, धूळ, अनेक गोष्टी आहेत का ज्याच्यामुळं आपण हायब्रीड खाऊन हायब्रीड झालो आहे आणि हायब्रीडमुळे शरीराचं पोषण होत नसल्यामुळे अनेक आजार आपल्याला उद्भवले. प्रत्येक घराघरात, दारादारात तुम्हाला पेशंट दिसतील. मग बी पी, शुगर, ॲनिमिया, नैसर्गिक आपलं रासायनिक खतं जिथं जिथं आहे तिथं तिथं प्रॉब्लेम आहे. म्हणून उद्या काय किंमत आपल्याला मोजावी लागणार आहे आणि कुठं आपलं नुकसान होणार आहे आणि हे प्रोडक्ट घेऊन काय फायदा होणार आहे, या चार गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शरीराचे पोषण होत नाही याला एकमेव कारण आपण हायब्रीड खातोय आणि हे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती मारलेल्या असतात. शंभर टक्के नैसर्गिक प्रोटीनचा स्रोत आपल्याकडं नाही आहे. मग नैसर्गिक प्रोटीनचा स्रोत आपल्याला पाहिजे असेल तर याला म्हणतात स्पिरुलिना. नैसर्गिक प्रोटीनचा स्रोत आहे आणि ह्या स्रोतापासून आपण नॅचरली नैसर्गिक जगू शकतो, आजारमुक्त जगू शकतो, निरोगी जगू शकतो. आणि निरोगी जगण्याचा मंत्र जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सअप करा, ऑर्डर करा. घरपोच तुम्हाला ऑर्डर देण्याची सुविधा आपण केलेली आहे. याला म्हणतात स्पिरुलिना टॅबलेट. फक्त या आपण भाजी भाकरीसोबत खाऊ शकत नाही म्हणून ह्या टॅबलेटच्या स्वरूपात दिलेले आहेत आणि दोन तीन टॅबलेट घेऊन आपण निरोगी जगू शकतो. आणि हे न घेतल्यामुळे काय तुमचा तोटा होऊ शकतो, तर शरीराचं पोषण होणार नाही. तुम्हाला लागणारे vitamin B twelve, A, B, C, D हे सगळे गो गोष्टींपासून तुम्ही वंचित राहणार. Iron, zinc, calcium, antioxidant, phycocyanin, G L A, जस्त, लोह, तांबे असे शरीर पोषणाचे जे घटक लागतात हे तुम्हाला अन्नातून मिळत नाही, म्हणून प्रॉब्लेम होतोय. आणि ह्या प्रॉ प्रॉब्लेममुळं अनेक प्रॉब्लेम आपल्याला उद्भवतात. म्हणून हा जो काही महत्त्वाचा घटक आहे या घटकापासून तुम्ही वंचित राहाल. दुसरी गोष्ट, इम्युनिटी तुमची कमी राहणार, रोगप्रतिकारक शक्ती दिवसेंदिवस कमी होत जाणार आणि कमी होत गेल्यामुळं तुम्ही असंख्य आजारांना बळी पडतात. सिंपल गोष्ट आहे, सर्दी, ताप, खोकला, त्वचारोग, केस गळती असे किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम आपल्याला दिसत असतात आणि ह्या प्रॉब्लेमचं रूपांतर एक मोठ्या आजारात होतं. म्हणून या आजारांना वेळीच थांबवण्यासाठी प्लस जीवन संजीवनी स्पिरुलिना काम करतं. तिसरी गोष्ट, आपण प्रदूषण, रासायनिक खतं, पेस्टिसाईड या गोष्टी तर मी बोललोच. हे खातोय आणि हे सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्या पोटामध्ये विषारी घटक जात आहे, म्हणजे ते डिटॉक्स होत नाही. त्याला डिटॉक्स करण्याचं काम स्पिरुलिना करतं. स्पिरुलिनामुळं टॉक्सिन कमी होतं, डिटॉक्सिफिकेशन होऊन शरीरातील सर्व विषारी घटक बाहेर जातात, म्हणून त्याला डिटॉक्सिफायर म्हणतात. बरोबर? टॉक्सिन वाढतात आणि आपण आजाराला बळी पडतो. महिलांमध्ये मग ॲनेमियाचा प्रॉब्लेम असेल, थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, मासिक धर्माचा प्रॉब्लेम असेल, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम असेल, अशा असंख्य समस्या निर्माण होतात. हार्मोन्स बॅलन्स होत नाही, ही समस्या स्पिरुलिनामुळं खतम होते. पण याच्यापासून तुम्ही स्पिरुलिना न घेतल्यामुळं वंचित राहतात. शुगर, बी पी, हृदयरोग, कॅन्सर, कोलेस्ट्रॉल या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाही, पण त्याला नियंत्रण ठेवायचं असेल, जर उद्भवू द्यायचं नसेल, जर असेल त्याला घालवायचं असेल तर त्याला हे स्पिरुलिना काम करतं आहे. ते पण घालवतं आणि वजन पण आपलं नियंत्रणात ठेवतं, मेटाबॉलिझम आपलं सुरळीत राहतं, थकवा जो आपल्याला येतो थकवा नियंत्रणात येतो, अतिउत्साहाचा अभाव जो आपल्याला असतो तो अभाव नाहीसा होतो, शारीरिक ऊर्जा दिवसेंदिवस आपली कमी होत जाते, ऊर्जा वाढवण्याचं काम स्पिरुलिना करतो. या फायद्यापासून तुम्ही वंचित राहाल. रक्तात हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल, ॲनिमियाचा त्रास असेल, अपचन असेल, ॲसिडिटी असेल, वजन जास्त असेल, कोलेस्ट्रॉल असेल, या सगळ्या ज्या समस्या तुम्हाला उद्भवतात या समस्यांवरती सुद्धा रामबाण काम हे करतं, पण याच्यापासून सुद्धा तुम्ही वंचित राहाल. हां, म्हणून मी जे सात आठ गोष्टी तुम्हाला सांगितल्या की या सगळ्या गोष्टीपासून जर तुम्हाला वंचित राहायचं नसेल आणि एक मोठी किंमत तुम्हाला भविष्यात मोजायची नसेल तर फक्त पाचशे रुपयात दर महिना खर्च करून तुम्ही निजू निरोगी, तंदुरुस्त, आजारमुक्त जगू शकता, असलेले आजार घालवू शकता. कुठलेही आजार असू द्या, याच्यावरती रामबाण इलाज म्हणजेच जीवन संजीवनी स्पिरुलिना, निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन. मित्रांनो, लक्षात आलं? मग आजार घालवायचे असेल तरी वापर करा, आजार नसतील निरोगी जगायचं असेल तरी याचा वापर करा आणि आजारमुक्त जीवन जगा. सर्वांसाठी वापरा, दोन वर्षापासून ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत याचा वापर करणं अतिशय सोपं, घेणं अतिशय सोपं. दोन ते तीन टॅबलेट सकाळी कोमट पाण्यामध्ये दररोज सकाळी उपाशीपोटी घेऊन टाकायच्या, दिवसभर तंदुरुस्त. तुम्ही कुठूनही असाल मला व्हॉट्सअप करा, कॉल करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, पत्ता पाठवा, तुम्हाला स्पीड पोस्टाने पोस्टमन घरी देऊन जाईल. याला म्हणतात कॅश ऑन डिलिव्हरी. किंवा तुम्हाला फोनपे करणं शक्य असेल तरी हरकत नाही, पण कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तरी हरकत नाही. तुमचा पत्ता पाठवा, स्पिरुलिना तुम्हाला घरपोच मिळेल. आणि दिलेल्या सर्व समस्यांवरती रामबाण इलाज जर तुम्हाला करायचा असेल, ॲलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासांपासून वाचायचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा, व्हिडिओ लाईक करत चला. काही समस्या असेल कमेंट करा, व्हॉट्सअप करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.